अमेरिकन पत्रकार डॅनियल पर्ल ह्यांचं शिर धडापासनं वेगळं करत हत्या करणाऱ्या जैश ए मोहम्मदचा ऑपरेशनल चीफ अब्दुल रौफ अझहर ठार झालाय. हवाई हल्ल्यामध्ये भारताने अब्दुल अझहरला पाकिस्तानात त्याच्या घरात घुसून मारलंय. रौफच्या मृत्यूची बातमी मिळताच भारताच्या या कारवाईमुळे इस्रायल आणि अमेरिका देखील खुश झाली आहे. अमेरिका, इस्रायल लोकांनी thank you India असं म्हणत भारताचं कौतुक केलंय. पण यामागची कहाणी काय सांगते. अमेरिकेचा पत्रकार डॅनियल पर्ल दोन हजार एकच्या दरम्यान अमेरिकेच्या हल्ल्यानंतर अमेरिकेच्या the wall street जर्नलमध्ये दक्षिण आशिया ब्युरो चीफ म्हणून रुजू झाला होता. तो मुंबईत राहायचा. त्याचा मुस्लिम दहशतवादावरती अभ्यास होता. पाकिस्तानी सैन्य आणि दहशतवादी यांच्यातील कनेक्शनचा तो तपास करत होता आणि त्याच रिसर्चसाठी तो कराचीमध्ये गेला होता. पण तेवीस जानेवारी दोन हजार दोन रोजी एका कॅफेला तो एका धार्मिक नेत्याची मुलाखत घेण्यासाठी तिथं गेलेला. त्या कॅफेजवळून त्याच दिवशी त्याचं दहशतवाद्यांनी अपहरण केलं होतं आणि तेव्हापासून तो बेपत्ता झाला. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये डॅनियलचा शिरच्छेद करून हत्या त्याची करण्यात आली. तर मे दोन हजार दोनमध्ये डॅनियलची क्रूर हत्या केल्याचा एक व्हिडिओ समोर आला. तसंच पर्लचे हातात बेड्या घातलेले फोटो समोर आणले गेले. डॅनियलच्या अपहरणाचा आणि हत्येचा कट रचला होता तो जैश ए मोहम्मदचा चीफ कमांडर अब्दुल रौफ अझहरने. तो या सगळ्यातला मुख्य आरोपी होता आणि म्हणूनच अब्दुल रौफ हा अमेरिका आणि इस्रायल या दोन्ही देशांचा कट्टर शत्रू बनला होता. एकोणीसशे नव्याण्णव साली इंडियन एअरलाइन्सच्या विमानाचं अपहरण केलेलं, त्यामागे देखील अब्दुल रौफ हाच होता. पण पाकिस्तान सरकार याबद्दल काही कारवाई करायला तयार नव्हतं. पण अमेरिकेचा दबाव वाढत गेला. उलट पाकिस्तानने डॅनियल पर्ल हा गुप्तहेर असल्याचा आरोप केला आणि अमेरिकेने ताब्यात घेतलेल्या पाकिस्तानी कैद्यांची सुटका करण्याची मागणी पाकिस्तानने समोर केली. तेव्हापासून डॅनियल पर्लला न्याय मिळावा अशी मागणी सगळीकडनं समोर येते. इतक्यात भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातले दहशतवादी गड उद्ध्वस्त केले. शंभरच्या जवळपास दहशतवाद्यांचा खात्मा केला आणि त्यामध्ये रौफ अझहर देखील होता. भारताने पर्लच्या हत्येचा बदला घेतलाय असं म्हणत पर्लचे सहकारी आनंद व्यक्त करतायत. दुसरं म्हणजे अब्दुल रौफ अझहर हा मसूद अझहरचा भाऊ आहे. काल बहावलपूरमध्ये भारतीय सैन्याने एअर स्ट्राईक केला होता. त्यामध्ये जैशचं मुख्यालय उडवण्यात आलं. त्यात रौफ अझहर देखील मारला गेला. हाच अब्दुल रौफ अझहर हा कंधार हायजेकचा मास्टर माइंड होता. एकोणीसशे नव्याण्णव साली इंडियन एअरलाइन्सच्या या विमानाचं अपहरण करण्यात आलं होतं. या विमानातील प्रवाशांच्या मोबदल्यामध्ये मसूद अझहरला भारत सरकारला जिवंत सोडावं लागलं होतं. पुढे जाऊन त्याने दोन हजार एक साली भारतीय संसदेवरती हल्ला केला आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस साली पुलवामा घडवून आणलं होतं, ज्यामध्ये आपले चाळीस जवान शहीद झाले होते. आणि म्हणूनच अब्दुल रौफ अझहरला मारून भारताने अमेरिकेला तर खुश केलंच, शिवाय आपलाही बदला पूर्ण केलाय.